महापालिका हद्दीतील दिव्यांग करदात्यांना सवलत द्या, राहुल मुळे. जालना ग्रामीण भागातील दिव्यांग मालमत्ताधारकाप्रमाणेच शहरातील दिव्यांग मालमत्ताधारकांना मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरणा करताना पन्नास टक्के रकमेची सूट द्यावी, अशी मागणी दिव्यांग युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी केली आहे. याबाबत महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, ग्रामीण भागात दिव्यांग मालधारकांना मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरणा करण्यासाठी पन्नास टक्के सूट आहे. जालना महापालिका हद्दीत सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये चारशे बासष्ट तर दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये दिव्यांग मालमत्ताधारकांची संख्या बाराशे एवढी आहे. दिव्यांग मालमत्ताधारकांना कर भरणा करताना पन्नास टक्के सूट दिल्यास थकबाकीदार दिव्यांग मालमत्ताधारक सवलतीचा लाभ घेण्यासाठी कर भरणा करू शकतील, जेणेकरून जालना महापालिका कर वसुली मोहिमेसह हातभार लागू शकतो, असेही जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी म्हटले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
दिव्यांगासाठी तुमची काय मागणी आहे?
अ, जालना शहरा ज- जालना शहरातील आता ब- महागाई दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्या अनुषंगाने आता अ, जसं ग्रामीण भागामध्ये पन्नास टक्के अ, दिव्यांगांसाठी अ, म, पाणी टॅक्स असेल किंवा घर टॅक्स असेल ते माफ असतं, तसं जालना शहरातील जालना महानगरपालिकेने पन्नास टक्के माफ करणार करण्यात यावं. तसं जालना शहरातील दिव्यांग हा अ, दोन पैसे उदरनिर्वाहासाठी अ, कुठेतरी काम करतो, मात्र तो पैसा त्याला पुरत नाही. मग पुरत नसल्याने तो ब- दिव्यांग हा हतबल होऊन जातो. त्यासाठी राज्य सरकारने महापालिका असेल किंवा नगरपालिका असेल यांच्यासाठी म- यांच्यासाठी म- घर टॅक्स असेल किंवा अ, पाणी टॅक्स असेल हे पन्नास टक्के शूट करण्यात यावं. आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि माजी रा राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांना आम्ही निवेदन पाठवणार आहोत.